जवळजवळ IPL संपत आलेले आहे. तर IPL संपल्यानंतर भारताची पहिली T20 मालिका कोणासोबत होणार आहे? मित्रांनो, आता IPL संपत आलेले आहे. IPLचे फक्त प्लेऑफचे सामने राहिलेले आहेत. तर भारताची पहिली IPL संपल्यानंतर प्रथम भारत कोणत्या देशामध्ये T20 मालिका खेळण्यासाठी येणार आहे का भारतामध्ये कोणती टीम येणार आहे? तर भारताची पहिली T20 मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या IPL सुरू आहे. IPL संपल्यानंतर भारत इंग्लंड दौऱ्यामध्ये जाणार आहे. या दौऱ्यामध्ये 5 कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे. तर प्रथम भारत T20 मालिका खेळण्यासाठी IPL संपल्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये भारताची T20 मालिका असणार आहे. यामध्ये भारताची टीम बांगलादेश दौऱ्यावरती जाणार आहे. बांगलादेशमध्ये 3 T20 आणि 3 वनडे सामने भारत बांगलादेश दौऱ्यावरती खेळणार आहे. तर आपण पाहूया T20 सामने केव्हा खेळवले जाणार आहेत. तर पहिला T20 सामना चट्टाग्राम या ग्राउंडवरती 26 ऑगस्ट रोजी खेळला जाणार आहे. तर दुसरा T20 सामना 29 ऑगस्ट रोजी ढाकाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना 31 ऑगस्ट रोजी ढाकाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हे सर्व सामने भारतीय टायमिंगनुसार संध्याकाळी 5:30 वाजता सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशच्या T20 सामन्यामध्ये पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.